नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवाखाली दहा क्विंटल किमान दर तीन हजार तीनशे रुपये कमाल दर सहा हजार सहाशे रुपये सर्व सरंदर आज चार हजार रुपये पुढील बाजार समिती अमरावती आवाखाली आहे एकोणसत्तर क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमालदर सात हजार रुपये सर्व सरंदर पाच हजार रुपये जात आहे हायब्रिड दरक पुढील बाजार समिती अकलूद अवाखाली बारा क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमालदर पाच हजार रुपये सर्व सरंदर चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकला दरक पुढील बाजार समिती सांगली आवाखाली त्रेचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व सरदार तीन हजार पाचशे रुपये जात आहे लोकल द्र पुढील बघा तुम्ही नागपूर आवखाली सातशे वीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्व सरदर पाच हजार पाचशे रुपये